पहिल्यांदा प्रसिद्ध करणारे आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा फासावरती गेलेले नरवीर राजे उमाजी नाईक यांची आज जयंती आहे. त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ दरवर्षी हे राजे उमाजी नाईक यांचं जन्मगाव भिवडी येथे त्यांना अभिवादन करण्यासाठी येतात.
जय बूमवरती घे ना जरा.
आज मान माननीय मुख्यमंत्री महोदय राजे उमाजी नाईक यांच्या या पुण्यभूमीमध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. तर या निमित्तानं महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील हजारो राजे उमाजी नाईक यांचे भक्त हे मोठ्या संख्येनं भिवडीमध्ये आलेले आहेत.
पुरंदरला आहे.
खर तर ओबीसी आरक्षणाचा प्रश्न गंभीर झालेला आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं मागणी केली गेली होती बारामतीमध्ये की मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, जर केला नाही तर आम्ही पुरंदरमध्ये मुख्यमंत्र्यांना घेराव घालू.
पुरंदर पुरंदर. हम्म.
ते सर्व जे कार्यकर्ते उपोषणाला बसले होते त्यांच्याबरोबर काल पोलीसही सविस्तरपणे बोलले.
फ्रेम मिळाली आहे तुला?
पोलिसांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि मीही त्यांच्या सर्वांच्या संपर्कात होतो.
पहिल्यापासून परत पाठव.
तर आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटण्यासाठी ते सगळे कार्यकर्ते येणार आहेत, तर ते शांततेत माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतील.
काही सेकंद परत.
तर मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर तुमची भूमिका काय आहे?
हम्म.
कारण खरं तर आता तुम्ही महाराष्ट्रभर आता फिरून त्याच्या यात्रा काढताय, संघर्ष यात्रा, आणि त्याला विरोध करताय ते प्रामुख्याने.
मी सरकारचं पहिल्यांदा अभिनंदन यासाठी करेन की सरसकट ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही अशी जी सरकारची भूमिका होती त्यावरती सरकार ठाम राहिलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भामध्ये कुठल्याही ओबीसी कार्यकर्त्याचं, ओबीसी नागरिकाचं किंवा ओबीसी नेत्यांचं दुमत नाही. ज्यांची ओरिजिनल नोंद आहे, जे कुणबी आहेत आणि त्यांना दाखला देण्याच्या संदर्भात कोणाची हरकत नाही. परंतु त्यामध्ये खाडाखोड करणं, त्यामध्ये मागं पुढं लिहिणं, दाखणं मिळवणं, बनावट दाखले तयार करणं या संदर्भामध्ये आमच्या सगळ्यांचा आक्षेप आहे आणि तो आजही आहे, तो उद्याही राहील. आणि उद्या पण कोणी जर अशा पद्धतीनं बनावटगिरी करून जर दाखले कोण काढणार असतील तर त्या सगळ्या गोष्टीवरती आमचा विरोध आहे. ओबीसी समाजाला सर्व माझी हीच विनंती आहे की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेतृत्व करतायत, तर ते नक्की ओबीसी वरती अन्याय करणार नाहीत. आणि मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी आहेत, ज्या मूळ आहेत, त्यांना दाखला देण्याच्या बाबत जर सरकारनं काही नवीन जी आर काढला असेल आणि त्या प्रक्रिया सुलभ केल्या असतील तर त्याबद्दल आमचा कोणाचा आक्षेप असायचं कारणच नाही. परंतु सरसकट ओबीसीतून दाखले द्या असं जर कोणी म्हणणं मांडत असेल तर त्या म्हणण्याला आमचा आक्षेप आहे.
खरं तर काही आता त्या जी आर दिलाय, मात्र आता जी आर वरही आक्षेप घेतला जातोय काही जणांकडून की बाबा दिलाय सरकारने काही जणांची फसवणूक केली किंवा काही त्याच्या
हो चेअरमन, आता आठ नंबरची सांगतो जरा गाडी.
नाही, तो काय ज्याचा आता ज्याची कुणाची भूमिका आहे त्यांनी ती भूमिका मांडावी, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरसकट जी ओबीसीतून मागणी होती त्या मागणीच्या बद्दल त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. आणि जी आरची जी प्रक्रिया आहे की कशा पद्धतीनं दाखले काढावेत जी आर मध्ये त्या नमूद केलेलं आहे, तर त्याचा आता अभ्यास वकील पण करतायत, नेते मंडळी करतायत. त्याच्याबद्दलची सुस्पष्टता जेव्हा येईल तेव्हा आपण त्या विषयावरती हा विरोधच असणार ना, सगळ्यांचाच आहे, माझाही विरोध आहे.
सरसकट आरक्षणाला तुमचा विरोध आहे. खरं तर आता मराठा आरक्षण झालं, त्याला पवारांनी पाठिंबा दिला किंवा त्यांचं बळ होतं असं म्हणण्यात येतं, ते थेट आरोप करतायत.
पवारांची दुटप्पी भूमिका समोर आलेली आहे. एका बाजूला तुम्ही ओबीसीच्या बाबत मंडल यात्रा काढताय, दुसऱ्या बाजूला तुम्ही मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या म्हणताय. तर ही जी दुटप्पी भूमिका आहे ती भूमिका पवारांची समोर आलेली आहे. त्यामुळं ओबीसींना मला हे सांगायचं आहे की ओबीसींच्या बाबतीमध्ये आम्ही ठामपणे भूमिका घेतोय, ओबीसींच्या बाजूने आम्ही ठामपणे उभे आहोत. मराठा समाजाला आमचा विरोध नाही. ज्यांच्या मूळ नोंदी आहेत त्यांना दाखले देण्याबद्दल आमची कुठलीही अडचण नाही, आमचं कुठलंही दुमत नाही. परंतु चुकीच्या पद्धतीने जर कोण करत असेल तर त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे. चलो.